नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या निकालांचं विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातलं याबाबत 2-3 दिवस 2-3 व्हिडिओमध्ये आपण चर्चा. आता आपण चलूया पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात शिरूर ह्या लोकसभा मतदारसंघात गेल्या म्हणजे 2019च्या निवडणुकीत शिवसेनेतून <clears throat> राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत इथून उमेदवारी मिळवलेली डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी झाले होते आणि त्यावेळी त्यांनी शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार यांनी तर डॉक्टर अमोल कोल्हे निवडूनच कसे येतात असंही आव्हान सतत दिलं. पण अजित पवार यांनी दिलेलं आव्हान अगदी सहज पेलत डॉक्टर अमोल कोल्हे यावेळीच्या निवडणुकीतही इथून विजयी झाले. या मतदारसंघात हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला सुटला नाही, तो सुटला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला. आणि मग निवडणूक लढविण्याची तीव्र इच्छा असणाऱ्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं चिन्ह घेत आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार म्हणून इथून निवडणूक लढवली. या निवडणुकीत <clears throat> दोन्ही गेल्या वेळच्या उमेदवारातच लढत झाली आणि येथून डॉक्टर अमोल कोल्हे दुसऱ्या वेळी खासदार म्हणून निवडून आले. शिरूर मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे यांना 6,98,692 मतं मिळाली, तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 4 लाख <clears throat> त्यांना शिवाजीराव आढळराव पाटील यांना 5,57,741 मतं मिळाली आणि डॉक्टर अमोल कोल्हे या मतदारसंघातून 1,40,951 मताच्या मताधिक्याने विजयी झाले. या मतदारसंघात ग्रामीण भागावर आजही ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांचाच प्रभाव आहे हे दिसून आलं. त्यानंतर पुणे मतदारसंघ. पुणे लोकसभा मतदारसंघात संघ हा भाजपच लढणार होता महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ कोण लढेल असंही होतं आणि हा मतदारसंघ काँग्रेससाठी सुटला. इथून कसबा पेठ विधानसभेच्या पोटनिवडणुकीत विजयी झालेले काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी दिली आणि मनसेचा त्याग केलेले आणि काही झालं तरी लोकसभेची निवडणूक लढवायचीच ही मनोमन मनात इच्छा बाळगणारे वसंत मोरे यांनी वंचितकडून उमेदवारी घेत इथून निवडणूक लढवली. या तिरंगी लढतीचा आणि त्यातही सर्व शहरातील प्रत्येक प्रभागात संपर्क असलेल्या वसंत मोरे यांचा कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा याबद्दलच बरीच चर्चा होती. अनेकांच्या मते इथून सर्वसामान्य सर्वांशी हसत मिसळून राहणारे असे रवींद्र धंगेकर हे विजयी होतील असा होता. मात्र अगदी विद्यार्थी दशेपासून भाजपचे काम करणारे, पुणे महापालिकेच्या स्थायी समितीचे काही काळ अध्यक्ष राहिलेले आणि पुण्याचे महापौर म्हणूनही काम केलेल्या मुरलीधर मोहोळ यांच्या पुढं धंगेकर आणि वसंत मोरे यांचा निभाव लागला नाही. पुणे मतदारसंघात <clears throat> जे मतदान झालं त्या मतदानात जवळपास एक लाखाहून अधिक मतांनी मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले. रवींद्र धंगेकर दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर वसंत मोरेंना 1 लाखाच्या मतांचाही टप्पा गाठता आला नाही. त्यानंतर संपूर्ण राज्यच नव्हे तर देशाची लक्ष लागून राहिलेली निवडणूक होती ती बारामती मतदारसंघाची. बारामती हे राष्ट्रवादीचं तसं मूळ राष्ट्रवादी पक्षाच्या मूळ असणाऱ्या शरदचंद्र पवार यांचं मतदारसंघ. येथून जवळपास गेली 8 ते 9 लोकसभा निवडणुकीत पवार घराण्यातला उमेदवार पराभूत झाला नाही. पण यावेळी इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून 2014 आणि 19ला विजयी झालेल्या सुप्रिया सुळे ह्या उमेदवार होत्या. तर जागा महायुतीनं राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सोडलेली होती आणि त्या तिथं अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उमेदवार होत्या. त्यामुळं त्या नणंद भावजाईच्या लढतीकडे सर्वांचंच लक्ष होतं आणि त्यातही मग मोठे पवारांचं की अजित पवारांचं अस्तित्व इथं दिसून येणार याकडेही लक्ष होतं. या निवडणुकीत अजित पवारांनी जे आपले विरोधक तयार केले होते ते जरी त्यांच्या सोबत प्रचाराला होते तरीही सुनेत्रा पवार त्यांचा पराभव झाला. <clears throat> इथे सुप्रिया सुळे यांना 7,32,312 मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना 5,73,978 मिळाली आणि सुप्रिया सुळे या मतदारसंघातून 1,50,000च्या 1,58,000च्या वर मतांनी विजयी झाले आणि बारामतीवर शरद पवार यांचाच प्रभाव आहे हे दिसून आलं. इथे या ननंद भावजाईतच थेट लढत झाली आणि ननंदबाई सुप्रिया सुळे या विजयी झाले. सगळं निवडणूक जाहीर झाल्यापासून आणि भाजपनं पहिल्या आधीतच उमेदवार म्हणून 2019ची लोकसभा निवडणूक जिंकलेले असे <clears throat> Ranjit Nimbalkar यांना उमेदवारी दिली आणि त्यांना उमेदवारी जाहीर होताच भाजप आणि महायुतीतील मित्रपक्ष त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी होती. अनेक वेळा इथून उमेदवार बदला अशी मागणीही झाली, पण त्याकडं भाजपनं दुर्लक्ष केलं आणि अगदी उमेदवारी अर्ज भरण्याच्या 2 दिवस अगोदर, म्हणजे त्या अगोदरचपासून त्यांनी मतदारसंघात आपल्या प्रचाराला सुरुवात केली. असे अकलूजचं मोहिते पाटील घराण्यातील माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आणि राष्ट्रवादीने धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली. येथून महाविकास आघाडीतून महादेव जानकर यांनीही लढावं असाही बराच प्रयत्न झाला होता आणि तेही इच्छुक होते, पण त्यांना तिथं ते तिथून लढले नाही. आणि मग त्या दोघात झालेल्या लढतीत धैर्यशील मोहिते पाटील यांना 6,22,213 तर रणजित नाईक निंबाळकर यांना 5,01,376 मतं मिळाली आणि 1,20,000पेक्षा जास्त मतांनी इथून धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आणि मोहिते पाटील घराण्यातले दुसरे खासदार म्हणून त्यांनी लोकसभेत प्रवेश केला आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.